नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजकाल प्रत्येकाला रुबाबदार दिसणे खूप महत्त्वाचे वाटत आहे. डोक्यावरून केस थोडे जरी विस्कटले तर लगेच आरशात पाहून ते व्यवस्थित केले जातात. इतके केसांचे महत्त्व वाढत आहे. मग ते केस कुठे कापायचे हेही ठरलेले असते. त्यामुळे शहरातील अनेक सलूनमध्ये गर्दी पाहायला मिळते. आता विटा येथे सुप्रसिद्ध सूर्या शॉपिंग मॉलमध्ये सलून व्यवसायातील मोस्ट पॉवरफुल ब्रँड समजला जाणारा जावेद हबीबची शाखा सुरू होत असल्याने विटा आणि परिसरातील अनेक क्षेत्रातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. प्रत्येकजण कोण आहेत हे जावेद हबीब हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत. सव्वीस जून एकोणीसशे त्रेसष्टला नवी दिल्लीत जन्मलेले व जवाहरलाल नेहरू विद्यापीठात शिकलेले जावेद हबीब एक इंटरनॅशनल सलून व्यावसायिक आहेत. एकशे पंधरा शहरात जवळजवळ एक हजार शाखा असलेले जावेद हबीब यांचं वर्षाचं तीस कोटी रुपयांचा नफा आहे. चोवीस तासात चारशे दहा नॉनस्टॉप हेअरकट करून लिम्का बुकमध्ये त्यांचं रेकॉर्ड झालं आहे. असे जबरदस्त व्यक्तिमत्वाचा पॉवरफुल ब्रँड मराठी गॅलरी व्यवसाय सूर्या मॉलचे सर्वेसर्वा श्री उत्तम शेठ पाटणकर व श्री श्रीकांत शेठ पाटणकर यांनी विटाची मान उंचावली आहे. उत्तम अण्णा पाटणकर हे गलाई व्यवसायातील जबरदस्त व्यक्तिमत्व आहे. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करून मोठी भरारी घेतली असली तरी गावाकडची नाळ तुटू दिली नाही. आपल्या भागातील सर्वसामान्य नागरिकांना सूर्या मॉलच्या माध्यमातून उच्च दर्जाची समजली जाणारी मल्टिप्लेक्स थिएटरची सेवा त्यांनी विट्यात सुरू करून अतिशय चांगली सेवा देत आजही देत आहेत. समृद्धी शॉपीच्या माध्यमातून त्यांनी निवडक उच्च प्रतीचा किराणा घेण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांना पार्किंगसह डिस्काउंट देऊन केला आहे. आणि आता सूर्या मॉलमध्ये जावेद हबीब ही शाखा सुरू करून पुणे, मुंबई आणि सांगली, कोल्हापूरला मिळणारी सेवा आता विटा येथे सुरू केली आहे. ज्यावेळी इतकी चांगली सेवा येथे मिळते, उद्घाटन झाले आणि सूर्या मॉलमधील जावेद हबीबच्या या ब्रँडची मोठी चर्चा सुरू झाली. गलाई बंधू, व्यापारी, कॉलेजचे तरुण अगदी सर्वांसाठी जावेद हबीब एक जोरदार सेवा देणारे, व्यक्तिमत्व बदलवणारे सलूनमधील शाखा ठरणार आहे. शहरात लागलेल्या तीन तीनला विट्यात काय आहे या बॅनरचं उत्तर मिळाल्याने सूर्या मॉलची मोठी चर्चा होत आहे.
सूर्या मॉलमध्ये होत असलेल्या जावेद हबीब यांच्या या ब्रँडच्या सलूनचे उद्घाटन आज होत आहे आणि खरं तर मी विटे शहराच्या वतीनं प्रथमतः पाटणकर बंधूंना त्यांचे या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो की विटामध्ये एवढा इतना बड़ा ब्रांड जो हम दूर से सिर्फ देखते थे, तो आज यहाँ पे आप आए और ये शुरू हो रहा है. हमारा भाग्य है विटे विटेकर जनते का कि आपने यहाँ पे आके ये शुरू कर रहे हैं. हम अ, विटा की जनता की तरफ से आपका धन्यवाद, शुक्रिया अदा करते हैं. खरं तर तुमच्या सगळ्यांच्यामुळं या विट्याला मॉलची संस्कृती की ज्या अ, नाही का, आम्ही लांबूनच बघतो, दूर से देखते, मॉल वगैरह है ना, तो दूर से देखते हैं हम. ये अभी इतनी बड़ी सिटी पे नहीं है, अभी सेवेंटी थाउजेंड कुछ पॉपुलेशन यहाँ का रहेगा, लेकिन हमारे यहाँ के लोग अ, बहुत स्पेंडिंग कैपेसिटी करते हैं. यहाँ पे खर्चा नहीं करते, बाहर जाके बहुत खर्चा करते हैं. तो अभी पाटणकर बंधु ने ऐसा किया है कि उनका पैसा, म्हणजे विटे विटेकर जनते का पैसा विटे में ही आने का है, इस ऐसा सोच के ये सब बना है. तो शुरुआत है, अभी धीरे धीरे से ये सब चल रहा है. आता तर खरं तर आपल्या सगळ्यांना या निमित्तानं जाणवेल की जे आपण लांबून बघत होतो किंवा एक आपल्या मनामध्ये असं आकर्षण असायचं नाही का, जावेद हबीब सारखं एखादं एखादं सलून विट्यामध्ये असावं आणि अ, त्याची फॅसिलिटी इथे विटेकरांना मिळावी. आणि आज पाटणकर बंधूंनी हा निर्णय घेतलाय. अण्णा, तुम्हाला मानलं पाहिजे की दुकानदार मंडळींनी आजपर्यंत आपापल्या परीनं देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन गलाई व्यवसायामध्ये चांगल्या पद्धतीनं नाव कमवलं. नाव कमवत असताना आपल्या गावाकडे काहीतरी आपलं असलं पाहिजे आणि आपलं अस्तित्व इथं अधोरेखित झालं पाहिजे, ही भूमिका घेऊन आजपर्यंत तुम्ही सगळ्या गलाई बांधवांनी काम केलं. आणि खरं तर अनेक लोक आम्हाला प्रश्न विचारतात की विट्याला दुसरी सेकंड दुबई बोलते हैं विटा को क्यों बोलते हैं ऐसा? अगर म्हणजे ज्यावेळी विचारलं जातं आम्हाला, ते आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो. पण तुमच्या सगळ्यांच्याकडे बघितल्यानंतर आणि तुम्ही जे विट्यासाठी आणि या परिसरासाठी जे योगदान दिले ते बघितल्यानंतर खरं तर दुबईचा फील किंवा दुबई सारख्या सगळ्या गोष्टी आज आम्हाला इथे बघायला मिळतात. त्याच्यामध्ये गलाई बांधवांचा फार मोठा वाटा आहे.
आती है, सिर्फ बालों की आती है. और मैं हमेशा बोलता हूँ, ये जो बाल है ना, हमारी पर्सनैलिटी है. शायद इसके बारे में कभी किसी ने सोचा नहीं. लोग सोचते थे सिर्फ नाई का काम है. और मैं बोलता हूँ, दुनिया का सबसे पहला प्रोफेशन मेरा प्रोफेशन है और जब तक दुनिया चलेगी ना, मेरा प्रोफेशन चलेगा. मैंने क्या किया? मैंने इस अनऑर्गेनाइज प्रोफेशन को ऑर्गेनाइज करने की कोशिश की है. तो मैंने अपने स्कूल खोले, और मेरे भी सत्तर स्कूल चलते हैं जहां मैं लोगों को सिर्फ बाल काटने का एक सिस्टम सिखाता हूं। आप सोचिए ना, हमारी ब्रांड के अंदर बीस हजार लोग काम करते हैं। आप सोचिए, एक नाई की ब्रांड के अंदर बीस हजार लोग काम करते हैं, which is a big number. मुझे नहीं लगता किसी फिल्म स्टार ने इतनी जॉब दी है जितनी मेरी कैची ने दी है। और हम लोग हर साल कम से कम दस हजार लोगों को ट्रेन करते हैं। मैं हमेशा बोलता हूं, जरूरी आपको डॉक्टर बनना है, जरूरी आपको इंजीनियर बनना है, आप बालों के डॉक्टर क्यों नहीं बनेंगे? और जब आप बालों के डॉक्टर बन जाएंगे ना, आपने सिर्फ तीन महीने का कोर्स किया और चौथे महीने से आप लोग पैसा कमाना शुरू कर देते हैं। और इंडिया, भारत चेंज हो चुका है। अगर आप मैं वीटा में आया हूं जिसकी पॉपुलेशन एक लाख से कम है, इसका मतलब यहां पर भी लोग अच्छा दिखना चाहते हैं, बट उनको एक ब्रांड चाहिए, उनको गाइडेंस चाहिए कि मेरे बाल अच्छे कैसे दिखेंगे। और एक ही चीज बोलूंगा, अच्छे बाल कटाओ और अच्छे बाल रखो। और अच्छे बाल कैसे रखोगे? रोज शैम्पू कीजिए आप लोग। अगर आप लोग रोज रोज शैम्पू करेंगे ना, आपके बाल क्या कभी खराब होने वाले नहीं है। जैसे हमारे पीएम बोलते हैं ना स्वच्छ इंडिया, मैं बोलता हूं स्वच्छ बाल। और जितना स्वच्छ बाल इतना लंबा चलने वाला है। और मेरा वादा है कि, कि जब तक मैं जिंदा हूं, जैसे मैं भगवान जैसे मैं भगवान ने बाल लेके भेजा है, हम लोग बाल लेके ऊपर जाएं, मतलब हमारा बाल बांका नहीं होना चाहिए, ये मेरा मिशन है। तो मेरे होते हुए किसी का बाल बांका होने वाला नहीं है। अगर मुझे सुनेंगे आप लोग, और ये शुरुआत है वीटा के अंदर आज हो सकता है कि हम लोग दोबारा प्लान करें, यहाँ एक एकेडमी खोले, because ये जो एकेडमी है ना, ये एक तरह का एम्प्लॉयमेंट है। एम्प्लॉयमेंट क्या है? आप छोटी फीस दीजिए और जिसका लोन भी मैं अरेंज कराऊंगा आप लोगों को, तो आपको पैसा देने की भी जरूरत नहीं है, उसका मैं लोन भी मैं आपको अरेंज कराता हूं, आप कोर्स कीजिए। और ये जो मेरा मिशन है ना, नाई का मिशन, इसको ग्रो ग्रो करने के लिए आप सब लोग मुझे सपोर्ट कीजिए, ताकि हम हम लोग बोल पाए इंडिया में एक नाइकी ब्रांड है जो सबसे बड़ी ब्रांड है, और वो कौन सी है? Javed Ali brand. Thanks a lot. बहुत अच्छी बात बताऊंगा, मैंने कभी इसका नाम नहीं सुना था, लेकिन जब मैं यहाँ आया मुझे पता चला कि ये छोटे टाउन के अंदर भी लोगों की कितनी डिमांड है, लोग कितने अवेयर अवेयर हैं और सब लोग अच्छे दिखना चाहते हैं। तो हम लोगों ने यहाँ सालों खोला है और ये सालों खोला हमने सूर्या मॉल में खोला है। आ, दूसरी चीज़, सबसे इंपॉर्टेंट चीज़ क्या है कि हमारे महाराष्ट्र के अंदर, हमारे वीटा के अंदर लोग के बाल बहुत टूटते हैं। आ, इसका आंसर क्या है? इसका आंसर बहुत सिंपल बोलता हूँ कि बालों को साफ रखिए। और बाल साफ कैसे रखेंगे? बाल साफ रखने का एक ही तरीका होता है, आपको बालों को शैम्पू करना पड़ेगा। और शैम्पू कैसे करेंगे? हमेशा बालों पे तेल लगा के। हम लोग क्या करते हैं, तेल बाद में लगाते हैं, पर मैं क्या बोलता हूँ, आपको तेल पहले लगाना चाहिए। अगर आप इसको फॉलो करेंगे आपके बाल टूटने वाले नहीं है। और वीटा का मेरा प्लानिंग क्या है, अभी सालों के बाद में मे बी मैं सोचता हूँ कि हमें यहाँ अकेडमी खोलनी चाहिए, because बाल काटने का जो ये प्रोफेशन है, इतना बड़ा प्रोफेशन है, लेकिन उसके लिए आपको जाना पड़ेगा पाठशाला। तो हो सकता है नेक्स्ट टाइम मेरा क्या आने वाला है, शायद यहाँ पर मेरी अकेडमी आने वाली है। एक बात बोली। और ये मॉल है और uh, मुझे लगता है कि ऐसी सैलून शायद यहाँ खुली नहीं होगी, because salon की जो लुक होती है वो सबसे इंपॉर्टेंट। उसके बाद में जो सैलून में काम करने वाले लो, लोग होते हैं वो बहुत जरूरी अच्छे होने चाहिए। और ये लोग कहाँ से आए हैं? सारे हमारे स्कूल से आए हैं। तो हमारा इस प्रोफेशन का फ्यूचर क्या है? Education, education, education in Vita.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.